तुम्हाला घरामध्ये जर फॅन्सी आयटम पाहिजे नसेल ना डायनिंग टेबलवर, तर हा पण छान ऑप्शन आहे आपल्यासाठी. ऐंशी रुपयाला आहे हा ग्लास. हे तुम्ही दगडी पाहिजे तर दगडी पण आहे त्याच्याकडे. संगमरवर हे धोपटणं बघा किती मस्त आहे. पड वगैरे आपल्याला फ्राय करण्यासाठी गॅसवरती हे बघा. अच्छा, तीस रुपयापासून इथे स्टार्टिंग रेंज आहे. तर तुम्ही आलात दीडशे रुपये. या उपयोगी असं आहे, मसाल्यांसाठी तर खूप उपयुक्त आहे. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. आज मी आली आहे मुंबईतील आपला पांजरपोळा इथे आणि पांजरपोळ्याच्या बाहेरच असे छान भांड्यांचे ना स्टॉल लागले. तर या स्टॉलवर आपल्याला काय आहे, काय प्राइस आहे हे आपण जाणून घेऊया. पण हे ते जाणण्यासाठी आणि पाहण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया काय काय किंमत आहे या भांड्यांची. ह्या दादाचं हे स्टॉल आहे, ह्या स्टॉलवर आपण बघूया ह्याच्याकडे चमच्यांपासून छोट्या वस्तूंपासून मोठ्या वस्तूंपर्यंत आहे ना सगळ्या वस्तू आहेत. तर त्या वस्तू इथे आपल्याला मिळतात, तर त्या आपण बघूया कशा डझन आहे. दादा, हे स्पून आहे वेगवेगळ्या स्टाईल, वेगवेगळ्या म्हणजे डिझाईन मध्ये, काय प्राइस पासून आहे, कसे डझन आहे, हे कसे डझन आहे? एकशे वीस रुपये डझन. तर हे एकशे वीस रुपये डझन आहे. त्याचबरोबर बरेच असे म्हणजे ह्याची काय प्राइस स्टार्ट होते डझन मध्ये? एकशे एकशे वीस पासून दीडशे पर्यंत. ओके, हे कसे डझन आहे? हे शंभर रुपये डझन आहे. जे लहान मुलांना आपल्याला लहान मुलांसाठी खूप छान आहेत ते. आणि त्यापेक्षाही छोटे मी दाखवते हे लहान मुलांसाठी. त्याचबरोबर आपल्याला जर हळद, मसाला मिर ह्याच्या डब्यामध्ये म्हणजे मसाल्याच्या डब्यामध्ये पाहिजे तर तसेही इथे मिळतील आपल्याला. शंभर रुपये हे पण डझन आहेत, एक डझन आहेत. त्याचबरोबर या दादाकडे बरीच अशी भांडी आहेत. ही एक जाळी आहे, त्याच्यामध्ये आपण भाजी किंवा फ्रूट आपण काही म्हणजे वॉश करू शकतो. वन फिफ्टी कुछ कम होगा ना? कम कर देंगे, करना ही पड़ेगा. और ये सब है जो पीठ पीठ काढण्यासाठी हा स्पून आहे असा. आपण याने पीठ किंवा अजून बऱ्याच काही गोष्टींसाठी हा उपयोगी असा आहे. मसाल्यांसाठी तर खूप उपयुक्त आहे. शंभर रुपये. आणि हे छोटे छोटे कावील ते आणि असे चमचे ते झारा, हे कसं आहे? तीस तीस रुपयाला आहे ते, छान आहे. आणि हे मोठ्या साईज मध्ये आहे ते चमचे आणि ते पन्नास रुपये. वाव. आणि झारे वगैरे पचास. आणि हे मोठे सगळे आहेत ते
सौ, एक सौ बीस, डेढ़ सौ, दो
अच्छा, शंभर, एकशे वीस वगैरे. आणि अं, कढई साईज वाईज?
साइज के ऊपर है.
साईज तरी पण काय स्टार्टिंग?
दो सौ से स्टार्ट.
दोनशे पासून स्टार्ट होतात. अच्छा. आणि हे एक छान फ्रूट साठी भांड आहे. फ्रूट ठेवा किंवा बाकीचे अजून आपण काही वस्तू ठेवू शकतो. हे बघा, भाज्या ठेवण्यासाठी तर छान आहे, कारण जाळीदार आहे, इथे जाळी आहे, त्याच्यामुळे ना भाज्या खराब होण्याचा प्रश्न आहे. सध्या उन्हाळा चालू होतोय, तर त्याच्यासाठी हे खूप बेस्ट ऑप्शन आहे. त्याची काय प्राइस आहे? बारा बाराशे. <laughs> कमी होणार ना याच्यात पण? अच्छा, याच्यामध्ये पण ते इकडे आल्यावर कमी करतील असं सांगतात आहे. तर खूप छान छान ऑप्शन आहे. हो, मॅच करायचं दाखव दादा. हे कसं आहे?
दो सौ रुपये का.
हे पण आहे इकडे पावभाजी वगैरे करण्यासाठी, स्मॅश करण्यासाठी खूप छान आहे त्यांच्या. पुरणपोळीसाठी आता आपल्या होळी येते, होळीसाठी जर पुरणपोळीसाठी जर तुम्हाला अशी जाळी पाहिजे नसेल पुरण वाटण्यासाठी, तर ही इथे भेटेल, तर ही तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला घरामध्ये जर फॅन्सी आयटम पाहिजे नसेल ना डायनिंग टेबलवर, तर हा पण छान ऑप्शन आहे आपल्यासाठी. ह्याच्यामध्ये ना आपण फ्रूट ठेवू शकतो, अजून बऱ्याच अशा वस्तू ठेवू शकतो. आणि हे अजून ओपन पण होतं. कसं होतं हे बघा, आपण असंही ठेवू शकतो. मस्त आहे ना. स्टील बरोबर आपल्याला लाकडाचंही ऑप्शन आहे. लाकडामध्ये जर आपल्याला पळपाट पाहिजे, तेही जॉईंट मध्ये आहे, तेही पाहिजे नसेल तर त्याही वस्तू इथे आपल्याला मिळतील. त्याचबरोबर इथे तुम्ही अं, पळपाट बरोबर हे लाटणंही आहे. सिंगल लाटणं घ्यायचं असलं तरी चालेल. काय रेंज आहे? साडेचारशे.
साढ़े चार.
साडेचारशे. आणि सिंगल लाटणं एकशे वीस ला.
एक सौ बीस.
त्याचबरोबर आपण जर इथे बघितलं ना तर असे चमचे इथे, लाकडी चमचे. याची काय प्राइस आहे?
अस्सी अस्सी एटी.
ऐंशी रुपये, सॉरी ऐंशी रुपयाला आहे. हे हे दादा चाळीस रुपये, ऐंशी रुपये अशी प्राइस आहे.
चालीस रुपये.
रवी पण येते आपल्याला, लाकडी रवी आपल्याला ताक घुटण्यासाठी मस्त आहे. हे बघा, काय प्राइस आहे दादा?
एक सौ बीस.
एकशे वीस. ओके. त्याचबरोबर ह्या दादाकडे बऱ्याच अशा म्हणजे पळपाट लाटणं आहे वेगवेगळ्या कमी रेंज मध्ये, हाय रेंज मध्ये. परत आपल्याला थीन पाहिजे, जाड पाहिजे असं भिड्याचे तवे आहेत, भिड्याच्या कढई आहेत, अजून भिड्याच्या बऱ्याच अशा वस्तू आहे. आणि आपल्याला दादा ते दाखव, आप्पे करण्यासाठी हे एक मस्त भांड आहे. हे कसं आहे?
साढ़े पाँच सौ.
साडेपाचशे. आणि भिड्याचा त- हे घावण्याचा तवा
चार सौ रुपये.
चारशे रुपये. त्याचबरोबर छोटे छोटे खलबत्ते पण आहे, संगमरवरामध्ये पण आहे आणि स्टील मध्ये पण आहे आणि लाकडात पण आहे. दादा, मला लाकडाचा जरा दाखव. आता हे त्याच्याकडे भरपूर म्हणजे पॅटर्न मध्ये तुम्ही दगडी पाहिजे तर दगडी पण आहे त्याच्याकडे, संगमरवराचा आहे, ग्रीन आणि व्हाईट मध्ये, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आहे, स्टील मध्ये पण आहे आणि हा स्पेशली लाकडाचा आहे. आणि हा बघा किती मोठा आहे, साडेपाचशे रुपये बोलतात आहे, पण इथे आल्यावर कमी नक्कीच होईल. तर तुम्हाला असेही पाहिजे नसेल ऑप्शन भांड्यांमध्ये, लाकडांमध्ये, तर तुम्ही इथे येऊन नक्कीच घेऊ शकता आणि खूप छान आहेत. फायबर मध्ये धोपाटणं, हे धोपाटणं बघा किती मस्त आहे, <laughs> खूप छान आहे. मी लाकडी बघितलं, हे फायबर मध्ये आणि बरेचसे असे त्याच्याकडे आहे. त्याशी पापड वगैरे आपल्याला फ्राय करण्यासाठी गॅसवरती, हे बघा. काय प्राइस आहे याची?
सौ रुपये.
शंभर रुपये प्राइस आहे सांगतोय. तर नक्की इथे एकदा व्हिजिट करा. या दादाचं हे भांड्यांचं पूर्ण स्टॉल आहे, इथे बाहेरच लावलंय, मुंबई पांजरपोळा त्याच्या एकदम बाजूलाच आहे, कुठेही लांब जायची गरज नाहीये आपल्याला. जसं आपण मोठ्या भांड्यांचं इथे स्टॉल बघितला, तसेच इथे चमच्यांसाठी छान स्टॉल आहे.
अरे मैं समझ रहा हूँ ना
त्याच्यानंतर इकडे बऱ्याच स्टाईलचे असे ना इथे चमचे आहेत, हे बघा. तर आपण इथे हे घेऊन पण हेही घेऊ शकतो आणि सगळे पन्नास रुपये सिंगल पीस.
पन्नास पन्नास रुपये, पन्नास आहे, चाळीस आहे,
काका, चाळीस पासून स्टार्ट होतात आहे ना?
चाळीस ते तीस तीस
अच्छा, तीस रुपयापासून इथे स्टार्टिंग रेंज आहे. तर तुम्ही आला तर या काकांच्या इथे घेऊ शकता. खूप सुंदर डिझाईन पण आहे चमच्यांमध्ये पण. आणि हे छोटे
दहा ते पन्नास सहा, पन्नासचे सहा,
पन्नासचे सहा. अच्छा, पन्नासचे सहा आहे ते छोटे. आपल्याला मी जसं सांगितलं मसाल्याच्या डब्यांमध्ये हे खूप आपल्याला छान ऑप्शन आहे. आणि दुसरी गोष्ट लहान मुलांसाठी खूप छान ऑप्शन आहे. आणि हे सूप वगैरे जर पियायचं असेल तर त्यासाठी हे छान ऑप्शन आहे. हे कसे आहेत काका?
तीस रुपये, शंभर चार.
शंभरला चार. वाव, फ्रूट खाण्यासाठी आहे. कस कसं हे?
हा फ्रूट फ्रूट फ्रूटसाठी असे सहा पीस.
ऐंशी ला सहा पीस. अच्छा, म्हणजे अर्धा डझन. ठीक आहे. नमस्कार काका. अच्छा, तुमच्याकडे हे छान छान डिश आहेत आणि खूप म्हणजे हेवी पण आहे. काय रेंज पासून स्टार्ट आहे?
म्हणजे स्टार्ट तर तुम्हाला वीस पासून चालू होते, ही नव्वद रुपयाची आहे.
हा, नव्वद रुपये. आणि वीस पासून जे स्टार्ट होते ते कुठली आहे?
हे बघा अशा टाईप.
अच्छा, ह्या डिझाईन मध्ये.
हा, हा वजनाला हलकी आहे.
अच्छा, हलकी आहे, पण ठीक आहे, जाड आहे अशी, छान आहे. आणि ह्या सगळ्या वाट्या वगैरे कसे?
तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, म्हणजे जशी व्हेरायटी तशी वजनावर.
तशी. काका, मला तो ग्लास दाखवा ना, छान वाटतंय त्याच्या बाजूचा पण.
एक दाखवतो, हा एक बघा, हा एक बघा.
हा, अच्छा, छान आहे.
वाव, हा कसा आहे काका ग्लास?
हा नव्वद रुपयाचा आहे.
नव्वद रुपये. वाव, खूप छान. आणि हा छोटा?
तो ऐंशी रुपयाचा.
ऐंशी रुपये. मस्त. ही अशी हंडी आहे एक नंबर साईज मध्ये, छान आहे या काकांकडे. तुम्ही आलात तर नक्की या काकांच्या स्टॉललाही व्हिजिट करा. खूप छान छान भांडी यांची, बाहेरच खूप आपल्याला अशी छान भांडी भेटतात आहे. काका काय रेंज आहे याची?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे.
चोवीस चोवीस गेज आहे, गेज येतात.
काही आहे का? गेज. अच्छा, पण कोण आला तर थोडं कमी पर होईल ना?
हा होतो ना टाइम.
अच्छा, कमी पर. डबे आपल्याला इथे मिळतील, ज्या डब्यांमध्ये आपण काही ठेवू शकतो, आपल्याला जसं पाहिजे तसं. हे बघा, छान असे डब्बे आहेत. काका ह्याची काय प्राइस आहे?
टू फिफ्टी, दोनशे पन्नास.
टू फिफ्टी ला आहे. काकांच्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर काकांकडे खूप सारे असे ऑप्शन आहे. अशी बडीशॉप, ओवा, बाकी काही आपल्या गोष्टी असतील तर त्याही आपण ठेवू शकतो. आणि इथनं असा ग्लास टाईप आहे. असा आहे हा मसाल्याचा डब्बा. तर या डब्यामध्ये बघा अशा आपल्या ज्या वाट्या असतात त्या सर्व वाट्या आहेत. वाट्या छान आहेत. स्टील मध्ये मसाल्याचा डब्बा आहे हा आपला. मार्बल आणि ग्रीन मध्ये असेही खलबत्ते या काकांकडे पण भेटतील. त्याशिवाय आपल्याला जर गल्ला पाहिजे नसेल तर तो गल्लाही आहे साईज वाईज काकांकडे. काका कसे आहेत ते गल्ले साईज वाईज? हा, अच्छा, दोनशे वीस पासून स्टार्टिंग आहे ती.
दोनशे वीस. म्हणजे याच्यात विदाउट एक लॉक घेणार ना तर एकशे ऐंशी.
हा, अच्छा, म्हणजे विदाउट लॉक, जर लॉक नको असेल ना तर तुम्हाला एकशे ऐंशी मध्ये भेटेल. हे बघा इथे लॉक आहे आणि चावी आहे त्याशिवाय.
चावी आहे आतमध्ये.
हे बघा अशी चावी येते. जर विदाउट लॉक असेल तर एकशे ऐंशी आणि लॉक वर असेल तर दोनशे रुपये.
दो सौ दस.
आता पुढच्या स्टॉलवर आलंय काकांचं पण हे आपलं श्री मुंबई पांजरपोळ्याच्या खालीच काकांचाही स्टॉल आहे. ह्या काकांच्या स्टॉलवर म्हणजे नेहमी घेण्यासारखंच असतं, जसे बाकीच्या स्टॉलवर आहे. त्या काकांकडे हे ग्राइंडर पण आपल्याला भेटेल. ग्राइंड कांदा, टोमॅटो, आपल्याला कोबी पण कापू शकतो. मस्त आहे हे ग्राइंडर. त्याचबरोबर काकांकडे मला आहे ना हा एक डब्बा आवडला. दादा प्लीज पकडा. ऍक्च्युली हा डब्बा मला असा वाटला, पण हा इडलीचं भांड आहे. आपण आतापर्यंत म्हणजे अल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये जास्तीत जास्त इडली केलेली आहे. बघा किती आहेत ह्याच्या साचे? दोन दोन साचे आहेत त्याच्यामध्ये.
ठीक आहे.
काका प्राइस काय?
ये इसका क्या भाव?
साडेसातशे रुपये. पण काही कमी होईल ना? ओके, होईल होईल.
साडे आठशे रुपये भाव आहे.
असं स्टँड पण भेटेल, ज्याच्यामध्ये आपण अशा छोट्या छोट्या जर इडल्या करायच्या असेल त्याही आपण करू शकतो, किंवा मोदक जे असतात ना आपले उकडीचे, त्याच्यासाठी टोपामध्ये असं ठेवून छान ऑप्शन आहे. हे बघा, छोटे असे वरती ठेवायला, आणि याचं सिंगलही भेटतं.
म्हणजे याच्यामध्ये ही साईज एकच आहे.
त्याचबरोबर हे ढोकळ्याचं, ढोकळा बनवण्यासाठी आहे, किती मस्त आहे बघा. तीन प्लेट आहे, वन टू थ्री. हेही भेटेल. ह्याची काय प्राइस आहे काका?
रुपये थ्री फिफ्टीचा आहे, साडेतीनशे साडेचारशेचा भाव आहे.
हा, तर ओके, साडेतीनशे ला आपल्याला हे भेटेल ढोकळ्याचं.
साडेतीनशे.
आपण मंदिरामध्ये तीर्थ ठेवण्या, तीर्थ आपण बनवतो, तर तीर्थ देण्यासाठी हे छान भांड आहे. लहान साईज, मोठ्या साईज, अशा दोन साईज मध्ये आपल्याला इथे असं भांड भेटेल. बऱ्याचशे असे तुम्हाला इथे भांडी दिसतील. तुम्ही आता बघता इथे गर्दी पण तेवढीच आहे तुफान. इथे नेहमीच गर्दी असते भुलेश्वर मध्ये. तर तुम्ही इथे आलात पांजरपोळ्यामध्ये तर ह्या स्टॉललाही व्हिजिट करा. खूप सारे अशा व्हरायटी यांच्याकडे तुम्हाला भेटतील. पाहिजे नसेल चमच्यांचा, काटेरी चमचे पण आहे, मॅगी वगैरे किंवा फ्रुट्स खाण्यासाठी, आणि आपले नॉर्मल जे चमचे आहेत तेही आहे. हा पूर्ण तुम्हाला सेट साडेपाचशे ला भेटेल. आणि जर सिंगल फक्त तुम्हाला स्टँड पाहिजे नसेल हे चमच्याचं तर ते तुम्हाला तीनशे रुपयामध्ये भेटेल. तर तुम्ही नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. स्टीलच्या भांड्यांवर जर तुम्हाला पाय पुसणे, छोटे टॉवेल किंवा आपल्याला साठी यूज करणारे असे जे कपडे असतात तेही आपल्याला इथे भेटतील. तर आपण प्राइस विचारूया. मला तर प्राइस खूप म्हणजे छान वाटली. तर तुम्ही पण इथे आला तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. मी प्राइस ही तुम्हाला सांगते. कशी आहे याची प्राइस? किचन अच्छा, शंभरला पाच आहे, वीस ला एक आहे.
शंभरला पाच आहे, वीसला एक.
हे किचन साठी यूज होणारे कपडे आणि सॉफ्ट आहे भरपूर आणि लॉंग लॉंग पण आहे बघा. एक दाखवला तर तुम्हाला छान. त्याचबरोबर इथे छोटे टॉवेल आहे, हँग. कसे हे छोटे टॉवेल?
ट्वेंटीला एक आहे, फिफ्टीला तीन आहे.
अच्छा, पन्नास ला तीन. बघा पन्नास ला तीन किती छान आहे. आपल्याला आपण मुलांच्या बॅग मध्ये किंवा घरी ठेवण्यासाठी खूप छान आहे हे. आणि ह्या पायपुसण्या आहे, कमीत कमी किती रेंज पासून स्टार्ट आहे?
शंभरला दोन आहे, शंभरला तीन पण येणार.
अच्छा, शंभरला दोन, शंभरला तीन अशा इकडे सगळ्या पायपुसण्या आहेत. हे दीडशे ला दोन आहेत ना?
हा, दीडशेला.
ओके. आणि ह्या ज्या आहेत त्या साईज वाईज आहे का?
साईज वाईज आहे सगळे, साईज वाईज नाही, हे सगळे एकच आहेत. दीडशेला दोन,
एकच आहे. अच्छा, दीडशे ला दोन आहेत.
दोन.
अच्छा, या एक आहे, खूप सॉफ्ट आहे, छान आहे ही. हे जर आपण आपण घरामध्ये मस्त आहे एकदम स्मूथ मध्ये. आणि याच्यात कलर्स ही भेटतील ना?
कलर्स पण आहेत इकडे पूर्ण बंडल.
अच्छा. आणि हा हे जे आहेत ते आजकाल असे खूप निघाले.
ते वन फिफ्टीला एक.
वन फिफ्टी ला एक हे. हे वॉशेबल आहेत.
वॉशेबल आहे सगळे, वॉशेबल.
वॉश. तर तुम्ही इकडे आलात तर नक्की हिच्या स्टॉललाही व्हिजिट करा. खूप छोटा स्टॉल जरी असला ना तरी व्हरायटी भरपूर आहे, नक्की व्हिजिट करा.
तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, जो स्टीलच्या भांड्यांचा छोट्याशा अशा स्टॉल मध्येही आपल्याला बरंच काही भेटतं, तर तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा पांजरपोळ्यामध्ये. इथे अशी पण भांडी तुम्हाला भेटेल जी न्यू स्टाईलची आहे किंवा आपल्याला अजून काही घ्यायचं असेल असं सगळं भेटेल. तर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मी अशीच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.